आज इतकं भयानक ऊन पडलंय राव, बोलायचं काम नाही. आणि ऊन पडलं होतं आणि माझी छत्रीची अवस्था बघा, पावसाळा संपत यायला काय आणि माझी छत्री मोडली राव. काय करायचं, ठेवली होती एका जागेला आणि बसलो होतो सावलीला आणि बसत बसत पेंगत होतो. म्हैस जशी आला तसा त्या छत्रीवर पाय दिला, छत्रीचा दांडाच मोडून गेला राव. लय वाईट वाटलं, कारण का छत्री आणून नुकती चार महिने झालं, अजून पावसाळा संपला तवर ह्या छत्रीत काम झालं. छत्री मस्त चांगली आहे पण दांडाच गेला कामात. लय अवघड झाले राव. ह्या ह्याच मशीन पाहिजे ना, काय कराय, कशी मशीन हिंडते बघा, निवांत रोज करत मशीन हिंडते द्या. तेव्हा ती दूर अंतरावर पाणी दिसतंय, सगळा कसं आहे एकदम मस्त पैकी आहे, सांगतो तुम्हाला अतिशय. कारण का मशीन मी आता लवकर सोडतोय, कारण का उशिरा सोडल्यामुळं मसरांचं भागत नव्हतं, म्हणून आता मी सव्वा दहाला बरोबर सोडतोय आणि संध्याकाळी सव्वा सहाला सहाला बांधतोय. आता दुपारी एक तास रोज करत निवांत उभा राहिली होती आणि आता पण खाती सर मागं हवा बघा कशी फुगली फुगली नाही मसर, सांगा बरं. मी उपाशी मसर कधीच ठेवत नाही, कच्च मसर फुगवतो. हां, टेन्शन घ्यायचं काम नाही. पण काय झालं माहिती आहे का, मला सगळ्यात वाईट वाटतंय छत्री मोडलेली असं. काय करायचं, कारण का जे वस्तू आपल्याला गरज आहे ती वस्तू जपून वापरायची असती. पण दुर्दैव माझं म्हणावं लागेल की मी कधीच पेंगत नाही आणि आता पेंगलो तुम्हाला सांगतो, छत्री खाली ठेवली होती, मशीन दिला पाय गेली खाट्यात. असू द्या, आता इथून पुढं तर काळजी घ्यावी लागते. काय करायचं. अरे येडा बघा तुम्हाला सांगतो, ही येडा खाय त्या बारक्या रेडकाचं दावच खाते. काय करायचं सांगा बरं तुम्ही, याचं दावं कधी बंद होईल ह्याचीच वाट बघतोय मी. प्रत्येक वेळी गावात खायचं सोडलंय आणि दावच खाते. दोस्तानो आता वायसे हिरवळ पडलंय. आज सकाळी दहा वाजल्यापासनं आता दुपारच्या चार वाजेपर्यंत इतकं ऊन पडलं होतं राव, बोलायचं काम सुद्धा नव्हतं, इतकं ऊन भयंकर आज ऊन होतं. मला वाटतं ह्या उन्हानं उन्हानं आता पाऊस पडतोय का याचं मला कोडं पडलंय. पण असू द्या, अजून एखादा पाऊस पडला तरी खूप भारीच आहे. कारण का तुम्हाला सांगतो, हे जे गवत आहे हे जे गवत आहे ते गवत तुम्हाला सांगतो एकदम भारी येते. कसं आहे बघा हे, किती आवडीने गवत खाती ती. आता हिरवगार झाले. मग मागच्या दोन तीन दिवसात जरा थोडं थोडं बुरंगाड पडलं का त्याने गावात हिरवगार झालं. पण अजून एखादा मोठा जर पाऊस पडला तर तुम्हाला सांगतो सगळी कुसळं मोडून जातील. अजून निम्मी अर्धी कुसळं राहिली ती ना. ही जर कुसळं पूर्ण मोडली तर मला जनावरांच्या मागं फिरायला बरं वाटेल, कारण का पायात एक कुसाळसुद्धा मोडणार नाही. मी असं चालत गेलो की कुठलं ना कुठलं कुसाळ मोडलेलं आहे. किती बी भारी ती चप्पल आणा, कुसाळ मोडतंयच हो. आणि कुसाळ बारीकच असतंय पण ती सलतं रावलंय, म्हणून मला त्याचा वैताग येतोय राव. पण असू द्या, थोडा त्रास सहन केल्याशिवाय ही होऊ शकत नाही. जीवनात त्रास पाहिजेच, कारण का ठेचा खाल्ल्याशिवाय माणूस पुढं जात नाही. आणि बघा आज आमच्या म्हशीचा एवढा खांडवा झालाय, किती भारी खाती ते सांगा बरं, तुम्हीच सांगा. एका कळपानं खाती द्या. आठ नऊ म्हशी आहे त्या राव, बारीक नाही त्या. अजून घरी एक रेडी आहे. म्हणजे दिवसेंदिवस आपला खांडवा वाढत चाललाय. तरीसुद्धा आम्ही गेल्या वर्षी एक म्हैस विकली, काय तर ती खोटवाड होती, पेंडच खात नव्हती. मग पेंड खात नसल्यावर ती दूध कमी द्यायची, म्हणून ती विकून टाकली. बघा काय करायचं, नाहीतर आपण म्हशी काय विकत नाही. दहा होऊ द्या, पंधरा होऊ द्या, सोळा होऊ द्या, म्हशींचा एक मोठा असा गोठा तयार करायचा आपल्याला. कारण का म्हशीच्या दुधाला दर बी चांगला आहे. अहो माझ्या मसराला सत्तर रुपये लिटरनं दर मिळतोय, थोडा का थोडा सांगा बरं. सत्तर, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपयापर्यंत आपल्याला दर मिळतोय. म्हणून म्हशी परवडती त्या. आणि शिवाय आपल्याला घरी दही ताक करता येतंय, तूप करता येतंय, कारण का ही फायदे जमेची गोष्ट आहे ना. आणि देशी तूप हे प्युअर असं कुठं मिळत नाही. आपल्या म्हशींचं प्युअर तूप आपल्याला खायला मिळतंय, हे चांगलं आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही बघताय शहरात गेल्यानंतर तुपात भेळ मिसळ असतीच, तसं आपलं तूप जे आहे ती एक नंबर तूप आहे बघा. आपलं घरी खायापुरतं आहे. आता म्हशी जरा आटत आली द्या, तरी अजून सात आठ लिटर दूध निघतंय.
चिकार झालं. हो हो, लगेच पुढं चालले आहेत बघा. खायचं सोडती त्या आणि पुढं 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 पळती बघा. आणि तुम्हाला सांगतो, बगळ ही बगळ तर मसरां पुढनं काय हलनातच, सारखं सारखं पुढं मसरांची येते. मग कशासाठी येत असतील काम आहे. सारखं मशीनची ती काय पाठ सोडत नाही. हिरवगार हिंडायला झाले बघा, इतकं भारी झालंय, बोलायचं काम नाही. कसं आहे माहिती आहे का, जनावराला मनसोक्त चारा तुम्ही बांधून किती चारा, जेवढं बांधून चारेल तेवढं दूध कमी देते मसर. कारण माझ्या मसराला हिंडायची सवय आहे, फिरली तर दूध देते ती, बांधून दूध देत नाही ती. हे हे दूध पाक कमी निघणार. म्हणून जितका असा मोकळा चारा तितकं तुम्हाला सांगतो जनावर शाबूत. आता तुम्हाला सांगतो, घरी वैरण नाही तरी सुद्धा माझ्या म्हशी सगळं खाऊन दूध द्यायची. मग बरं आहे का नाही? अहो सकस आहार, गवत म्हणजे त्यांचं आवडतं खाद्य. तुम्हाला सांगतो, गोळी सरकी भरडा आता मी कमी ठेवतोय, कारण काय दिवसभर आता गवत खाऊन फुगले की संध्याकाळी थोडीच पेंड खाती. तरी सुद्धा जनावर तुम्हाला सांगतो व्यवस्थित गुटगुटीत सांभाळते. आणि ही चगार जर पुन्हा वाळलं तर तुम्ही म्हणचाल वाळलं चगाळ की मसर घरी बांधावतील. नाही नाही, चगाळ जरी वाळेल असलं तर माझी म्हशी आवडीने चगाळ खाती, त्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. एकदम भारी, किती बी वाळून जाऊ दे सगळा वाळेला चारा माझी मसर आवडीने खाते ती. आणि जवळ तळ बी आहे, बघा ही तळ गच्च भरलेलं तळ आहे. तुम्हाला सांगतो मनसोक्तपणे डुबून यायची तळ्यात, पाणी फुल पेते ती, जनावराला काही अडचणच नाही हो. आले गे बघा, आता काय झालं माहिती आहे का, म्हशी ताणली त्या म्हणून सारख्या पुढं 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 पळते ती. पण लगेच तुम्हाला सांगतो पाण्याला नेऊन चालत नाही, कारण का बरोबर दिवस मावताना पाणी पाजायचं म्हणजे टरपण प्यायची ती. आणि एकदा काय पाणी पिल्या की नेले पुन्हा घराकडं, पुन्हा काय डायरेक्ट बांधायचे जायते. आता हिरवाळा पडलं बघा, नाही तर सकाळ धरणं माझं मस्तक डोकं दुखायला लागले, डोळं दुखायला लागले, इतकं ऊन कडक, काय सांगायचं. उन्हानं ही ऑक्टोबर हीट नोव्हेंबर हीट म्हणजे बघा, कारण का ऊनच ह्याचं भयंकर असं ऊन पडते. अजून थंडीची चाहूल लागली नाही, पण ह्या दोन चार दिवसात थंडी मात्र नक्की पडणार आहे.